नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी PM आवास योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर कशाप्रकारे तुम्ही या ठिकाणी तुमचं घर बांधू शकता. मित्रांनो, सर्वप्रथम मला तुमचा एक मिनटं द्या. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगू शकतो, माझं नाव भारत सेना आहे. ठीक आहे, माझ्या प्रत्येक व्हिडिओची माहिती, पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, माझा प्रत्येक व्हिडिओ हा खरा असतो आणि मी खरी माहिती सांगत असतो. माझी प्रत्येक योजनासुद्धा खरी असते आणि मी खऱ्याखुऱ्या योजना सांगत असतो. तुम्हाला जर प्रूफ पाहिजे असेल, पुरावा पाहिजे असेल, माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा व माहिती वाचून घ्या. अटी व शर्ती मी तुम्हाला व्यवस्थित माहिती लिहून दिलेली आहे, अटी व शर्तीसुद्धा सांगितलेले आहेत. ठीक आहे, डॉक्युमेंट सांगितलेले आहेत, वेबसाईट सांगितलेली आहे, सर्व पुराव्यासह मी या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिलेली आहे. म्हणजेच कोणताच व्हिडिओ आलतू फालतू मनानं ठोकेल नाही आहे, सर्व रिअल आहे आणि खऱ्या योजना आहे मित्रांनो. ठीक आहे, ही तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि माझ्या सबस्क्रायबर्स बघून बघू शकता. महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी भारत सेनाला सबस्क्राईब केलेला आहे, कारण त्यांनासुद्धा सरकारी योजनांचा हा लाभ घ्यायचा आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, मी भारत सेना, त्याचबरोबर रमीसारखे आलतू फालतू चुल्लू फुल्लू गेम खेळू नका, आपल्या मुलांचं भविष्य खराब करतात. हे 2-3 हिरो आहे आवटी गावटी, त्या उल्लू पुल्लू कलाकारांना आणि अभिनेत्यांना एवढंच म्हणणं आहे, स्वतःच्या मुलांना आधी रमी सर्कल खेळायला शिकवा आणि नंतर लोकांच्या मुलाला या ठिकाणी जाहिरात करा. ठीक आहे, आणि मी तुम्हाला सांगतो, लोकांना माझ्या व्हिडिओमध्ये रमी खेळू नका हा भारत सेना सांगतो आणि रमी खेळा हिरो सांगते, हिरो सांगतात अजय देवगण, ऋतिक रोशन, उर्मिला कोठारे, स्वप्नील जोशी. तर बाबा तुम्ही सांगा, खरा हिरो कोण आहे? खरा हिरो भारत सेना आहे की ते आहेत? कमेंट बॉक्समध्ये सांगा, खरा हिरो भारत सेना आहे की ते बाकीचे हे आहेत. ठीक आहे, तर चला मित्रांनो, त्या आलतू फालतू गेमच्या नादी लागू नका. तर आपण आपला व्हिडिओ सुरू करूया. तर PM आवास योजनेबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगणार आहे, अटी व शर्ती सर्व गोष्टी सांगणार आहे. तर बघा, भारतामध्ये असे बरेचसे गरीब लोक आहेत की त्यांना राहायची अडचण या ठिकाणी होते. ठीक आहे, अशा प्रकारच्या अडचणीमुळे या ठिकाणी सरकारने त्यांना घरे बनवून देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे मित्रांनो. आतापर्यंत 1 कोटी लोकांना भारत सरकारने घरे बांधून दिलेली आहे आणि मित्रांनो हळूहळू सरकार या ठिकाणी गरीब लोकांना घरं बनवून देणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो तुम्हीसुद्धा याचा लाभ घेऊ शकता, परंतु याच्या काही अटी व शर्ती आहेत. याची पहिली अट अशी आहे मित्रांनो की तुम्ही जर सरकारी नोकरीवर असाल, ठीक आहे, तुमचे वडील जर गव्हर्नमेंटच्या जॉबवर असतील किंवा तुमचं उत्पन्न जर खूप जास्त असेल 5 लाखांपेक्षा जास्त, तर तुम्ही या त्याचा फायदा नाही घेऊ शकत. ठीक आहे, तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही या ठिकाणी मला काय म्हणायचं आहे समजून घ्या. तुमच्या घरचं कोणी गव्हर्नमेंट जॉबवर नाही पाहिजे, तुमचं उत्पन्न कमी पाहिजे, ठीक आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे माझी सर्व डिस्क्रिप्शन बॉक्स, या व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्स पूर्ण वाचलेली पाहिजे, ही महत्त्वाची अट आहे. कारण माझी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही वाचाल या व्हिडिओची तर तुमच्या पूर्ण डोळ्याखालून ते माहिती वाचल्या जाईल तुमच्या यानं काय काय अटी आहे, काय शर्ती आहे, प्रत्येक गोष्ट, ठीक आहे. तर हा व्हिडिओ बघितलं झाल्यावर मी तुमच्या हात जोडून विनंती करतो, हा व्हिडिओ बघितलं झाल्यानंतर या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं एक बटन आहे, असं लिहिलेलं आहे MOR मोर, त्या मोरवर तुम्ही ना क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यावर संपूर्ण माहिती तुमच्या डोळ्यासमोर येईल, त्या माहिती वाचून घ्यायची. नंतर ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं. अधिक मग तरी पण तुम्हाला माहिती नसली तर ते ग्राहक सेवा केंद्रावर जायचं आणि म्हणायचं PM आवास योजनेची लाभार्थीचा आम्हाला फायदा घ्यायचा आहे, ठीक आहे. तर योजना जाहीर झालेली आहे, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांच्याकडे सांगतो, ज्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांची योजना जाहीर झालेली आहे, त्यांनी यादीमध्ये त्यांचं नाव त्या ठिकाणी पाहावे. आणि ज्यांना लाभ घ्यायचा आहे, ठीक आहे, जे राहिले आहेत त्यांनी ग्राहक सेवा केंद्रावरती त्यांना फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे. आणि अटी व शर्ती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेलं आहे. आता मी तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी तोंडाने का बरं सांगत नाही. आता हे बघा, तुम्हाला सांगितलं असतं अटी व शर्ती, परंतु जी गोष्ट जर आपल्याकडून चुकली तर माझ्याकडून सांगताना काही चुकली अट व किंवा अटी शर्ती चुकल्या मग तुमचं नुकसान नाही विनाकारण. त्याच्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन वाचून घ्या एक वेळ आणि नंतर ग्राहक सेवा केंद्रावरती जा, नक्कीच तुमचा या ठिकाणी फायदा होईल मित्रांनो, ठीक आहे. आणि आणखी एक गोष्ट, माझ्या कुठलाही व्हिडिओ जर तुम्हाला समजला नाही, मला काय म्हणायचं आहे किंवा तुम्हाला कळला नाही, तर सिम्पल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्यानंतर सर्व माहिती वाचून काढायची, नक्कीच तुमच्या समाधान त्या ठिकाणी भेटून जाईल, ठीक आहे. तर मित्रांनो, मला सबस्क्राईब करा, जेणेकरून गव्हर्नमेंटची एकही स्कीम आणि एकही सरकारी योजना ही तुमच्यापासून गेली नाही पाहिजे. रोज 4-4 5-5 सरकारी योजना येत राहतात आणि मी टाकत राहतो, कारण ते मला माहिती होत राहतात. तर तुम्ही जे बेल राहते, बेल आयकॉन, ते ऑन करा, ठीक आहे, ऑन करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि <clears throat> माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे, मला लाईक करा, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण भेटू एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.